दरम्यान बुलढाण्यात केस गळती आणि टक्कल आजारावर संशोधन करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रीय आयुष मंत्रालयाचं पथक जिल्ह्यात आता दाखल झालेलं आहे. पथकाकडनं टक्कलग्रस्त गावातील रुग्णांशी चर्चा करून माहिती घेतली जाणार आहे. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद अर्थात ICMR च्या शास्त्रज्ञांचं दिल्ली आणि चेन्नईचं पथक आज शेगाव आणि नांदुरा तालुक्यातील गावात दाखल होणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. बुलढाण्यातनं आपले प्रतिनिधी अमोल गावंडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अमोल, केंद्रीय आयुष मंत्रालयाचं आता पथक बुलढाण्यात दाखल झालंय, काय अपडेट्स द्याल?
नक्कीच केस गळतीचं जे प्रकरण आहे आता त्याची दखल राष्ट्र पातळीवर घेण्यात आलेली आहे. ICMRचं पथक जे आहे ते Buldhana जिल्ह्यात दाखल झालेलं आहे, कारण की रुग्णसंख्या हे दिवसेंदिवस वाढत आहे. आता रुग्णांची संख्या 156 वर पोहोचलेली आहे. गेल्या 15 दिवसापासून या आजाराने जे ग्रस्त झालेले रुग्ण आहे त्यांचं निदान अजूनही डॉक्टरांना सापडलेलं नाही आहे. जिल्हा आरोग्य यंत्रणा असो की राज्य आरोग्य यंत्रणा यांनी संपूर्ण दखल घेतली, मात्र रक्ताचे नमुने घेण्यात आले, पाण्याचे नमुने घेण्यात आले, नायट्रेटचे सुद्धा त्यात प्रमाण दिसून आलेलं आहे. मात्र कुठलाही हा नेमका प्रकार काय अजूनही वैद्यकीय अधीक्षकांच्या किंवा तज्ज्ञ डॉक्टरांच्या लक्षात येत नाही आहे. त्याकरता जे आरोग्य केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव त्यांनी या गावाला 11 जानेवारी रोजी भेट दिली होती. त्यानंतर संपूर्ण प्रकरण अजूनही केस गळती प्रकरणामध्ये नेमकं काय प्रकार हा अजूनही समोर आल्यामुळं Buldhana जे केंद्रीय मंत्री यांनी तात्काळ आदेश दिले त्यानुसार ICMRचं पथक Buldhana जिल्ह्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या एकूण पथकामध्ये 6 तज्ज्ञ शास्त्रज्ञ आणि डॉक्टर आहे. हे एकूण जे आहे संपूर्ण जे शेगाव तालुका आणि आता या जे केस गळती प्रकरण आहे ते नांदुरापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जे 11 गाव आणि नांदुरा तालुक्यातील एक गाव अशा 12 गावांना हे पथक भेट देणार आहे. संपूर्ण दिवसभर या संपूर्ण गावाची भेट देऊन संशोधन करणारे नेमकं या कशामुळे हा आजार होत आहे आणि याचं संशोधन करण्याकरता RCMचं पथक आता जिल्ह्यात दाखल झालेलं आहे आणि काही वेळातच हे पथक आता जे शेगाव तालुक्यातील बोंडगाव येथे पोहोचणार आहे. संपूर्ण जे पथकाचं जे आहे त्यांच्यासोबत संपूर्ण टीम आहे. जे जिल्हा आरोग्य अधिकारी असो, जिल्हा आरोग्य अधिकारी असो की आयुष मंत्रालयाचे अधिकारी असो, संपूर्ण त्या पथकासोबत आहे आणि हे लवकरच आता या गावामध्ये पोहोचणार आहे आणि संपूर्ण जे संशोधन या केस गळतीचं करणार आहे. सौरभ,
निश्चितच यावर लक्ष ठेवून असा अमोल, याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.